ठाकरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या इथे पार पाडणार आहे सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आपण दोघांचंही स्वागत करूया लवकरच आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाढ बघणार आहोत त्या दीप दीप्रज्वलनाचा कार्यक्रम ते संपन्न होतोय दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाची उत्सुकता अवघा महाराष्ट्र आज ज्या क्षणाची वाट बघतोय त्या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला आपण लवकरच इथे सुरुवात करणार आहोत सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी जे स्विचेस आहेत त्या इथे उभं राहावं मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्विचेसवर सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं मान्यवरांना विनंती करतो की आपण डीप्र प्रचन करावा धन्यवाद उद्धव साहेब धन्यवाद साहेब सेना आयोजित आजचा तेराव्या वर्षी या दीप दीप्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे मी बाळा गावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी अमितजींना विनंती करतो मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत आहे मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंचं स्वागत करायचं आहे स्वागत शुभेच्छा धन्यवाद मी आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं वा। <laughs> साऊंड वाढव <वालो>, साऊंड <साँग> वाढव <laughs> उपस्थित सर्व बांधवानो भगिनीनो आणि मातानो दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे विशेष आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही असेच सगळेजण आनंदात रहा, प्रकाशात रहा, आणि सर्वांना आनंद देत रहा, परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद જય મહારાષ્ટ્ર જય મહારાષ્ટ્ર ફરવાની અરે માહિક અચ્છા સૌકા સૌકાશ મારી ખાનગરપાલિકા